नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर अचानक सोयाबीनच्या पिकातील हिरवी पानं का पिवळी पडायला लागली आहेत? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अचानक सोयाबीनच्या पिकातील हिरवी पानं का पिवळी पडायला लागली आहेत, या मागचं कारण काय, काय हा कोणता रोग आहे का, आणि या रोगाचं किंवा या असणाऱ्या समस्येचं 100% उपाययोजन कोणतं, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अचानक सोयाबीनच्या पिकातील हिरवी पानं का पिवळी पडायला लागली आहेत? सोयाबीनच्या पिकातील हिरवी पानं पिवळी पडण्यामागचं कारण काय व या ठिकाणी हा कोणता रोग आहे का, असेल तर यावर उपाय काय आहे, या प्रत्येक प्रश्नाचं आता उत्तर जाणून घेऊया की अखेर सोयाबीनच्या पिकातील हिरवी पानं का पिवळी पडतात आणि हिरवी पानं पिवळी पडल्यानंतर असा कोणता उपाय करायचा की ज्यामुळं पिवळी पानं पुन्हा एकदा हिरवीगार होऊन जातील. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला या ठिकाणी समस्या सांगतो की सोयाबीनच्या पिकातील हिरवी पानं का पिवळी पडतात. तर लक्षात घ्या, ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक हे सुरुवातीच्या कालावधीमध्ये असते त्यावेळेस जर जमिनीमधून पाण्याची उपलब्धता कमी झाली अथवा जमिनीमधून पाण्याची उपलब्धता अत्यंत जास्त झाली, अशा दोन्हीही परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या पिकातील हिरवी पानं पिवळी पडण्याची शक्यता अधिक असते.
म्हणजे जर पाणी कमी पडलं तर त्या पिकाला आवश्यक असणारा जलस्रोत खंडतो, त्यामुळं पानं पिवळी पडतात. आणि जास्त पाणी झालं तर त्यामुळं मुळांना जे काही अन्नद्रव्य हे जमिनीतून घ्यायचे तर ते त्या ठिकाणी परिपूर्णरित्या पाठवता येत नाही. हे महत्त्वाचं पहिलं कारण. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण बघितलं तर जमिनीमधून जर लोहाचं प्रमाण कमी झालं किंवा जमिनीतून लोहाचं प्रमाण मिळालं नाही त्यावेळेस सुद्धा सोयाबीनच्या पिकाची हिरवी पानं पिवळी पडतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की आपल्या जमिनीमधून जर पाण्याचा उत्तम निचरा होत नसेल अथवा जमीन चुनखडीयुक्त असेल तर याही परिस्थितीमध्ये आपलं जे सोयाबीनचं पीक आहे त्याची हिरवी पानं पिवळी पडायला लागतात. मग अशा परिस्थितीमध्ये असा कोणता उपाय आहे की जो उपाय केल्यानं आपल्या सोयाबीनच्या पिकातील ही पिवळी पानं तात्काळ हिरवी होतील? तर लक्षात घ्या, काही जणांना ही भीती वाटते की हा येल्लो मोझॅक रोग तर आला नाही ना. लक्षात घ्या, येल्लो मोझॅक जो रोग असतो ना तो रोग फक्त शेवटच्या कालावधीत येत असतो, तो काय सुरुवातीच्या कालावधीत येत नाही. म्हणून लक्षात घ्या की सोयाबीनच्या पिकाची पानं पिवळी पडणं म्हणजे येल्लो मोझॅक असं समजू नका, तो सध्या आलेला नाही. मग आपल्या पिकाला लोहाचं प्रमाण कमी पडलंय म्हणून आपल्याला काय करायचंय मित्रांनो, इथं फेरस सल्फेट किंवा झिंक सल्फेटचा वापर करायचा आहे. पण मला वाटतंय की आपण हे करत बसण्यापेक्षा मायक्रोन्यूट्रिएंट्स येते तर ते मायक्रोन्यूट्रिएंटची गोणी आणली अथवा लिक्विड स्वरूपात आणलं आणि त्याचा एक स्प्रे घेतला तर आपलं जे सोयाबीनच्या पिकातील पिवळी पानं आहेत ती तात्काळ हिरवी होतील मित्रांनो. आणि लक्षात घ्या, पिवळी पानं हिरवी झाली नाही तर यावर्षी उत्पादनात 50% घट जास्त होते, कारण त्यामुळं प्रकाश संश्लेषणाची क्रिया ही बाधित होत असते. म्हणून मित्रांनो, ही समस्या जरी रोगाची नसली तरी रोगापेक्षा भयावह आहे. म्हणून काय नाही, 100-200 रुपयाचा खर्च येईल तेवढा खर्च करा मित्रांनो. मायक्रोन्यूट्रिएंट्स आणा, लोह कमी पडले तर फेरस जर दिलं तर 100% आपल्या सोयाबीनच्या पिकातील पिवळी पानं 100% या ठिकाणी होणार हिरवी. तर मित्रांनो, आपल्या मनातला जो प्रश्न होता की आमच्या सोयाबीनच्या पिकातील पानं अचानक जी हिरवी होती ती पिवळी पडायला लागली, त्यामागचं कारण काय आणि उपाय काय, मी हे समजावून सांगितलंय. आणि हा उपाय तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. मला वाटतं व्हिडिओ आवडला असेल, त्यामुळे तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करू जरूर, नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.